हॅलो फ्रेंड्स, तर फ्रेंड्स स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओला जो आहे तो पूर्ण नक्की बघा. याच्यामध्ये जे आहे ते मी तुम्हाला सगळं माझं इंट्रोडक्शन देणार आहे, सगळं माझी माहिती जी आहे ते सांगणार आहे. याच्या आधी की मी तुम्हाला कधी सांगलेली पण नसणार आहे, त्यामुळे जे आहे ते मी थंबनेल असं ठेवलेलं आहे की my first vlog. तर चला व्हिडिओला सुरू करूया. आणि मला माहिती आहे की तुम्ही माझा मिनी व्लॉग बघून जो आहे तो आला असणार आहेत शॉर्टमध्ये. तर हा जो आहे तो थोडासा लॉंग व्हिडिओ असणार आहे, तर प्लीज व्हिडिओला जे आहे ते शेवटपर्यंत नक्की बघा. तर फ्रेंड्स, माझं नाव आहे माया आणि मी सध्या आता राहते बँगलोरमध्ये. तर आम्ही जे आहे ते प्रॉपर संभाजीनगरचे आहोत. त्यानंतर जे आहे ते आम्ही तिथून पुण्याला राहत होतो आतापर्यंत, कारण की मिस्टरांचा जॉब जे आहे ते लग्नाच्या अगोदरपासून पुण्यालाच होता, त्यामुळे आम्ही पुण्यातच जे आहे ते एक 9 वर्ष मला वाटते काढली आम्ही, 8.5 वर्ष सॉरी. कारण की लग्नानंतर जे आहे ते मी डायरेक्ट पुण्यालाच आलेली होते आणि मिस्टर 3 वर्षापासून जे आहे ते पुण्यामध्येच राहत होते. आमच्या लग्नाला जे आहे ते आता म्हणजे 8.5 वर्ष नाही सॉरी 9.5 वर्ष जे आहे ते कंप्लीट झालेले आहे लग्नाला. श्रुतीच माझी 8.5 वर्षाची आता <laughs> विसरले बघा मी, सॉरी. तर 9.5 वर्ष जे आहे ते माझ्या लग्नाला झालेली आहेत आणि मला जे आहेत 2 मुलं आहे, श्रुती आणि संकू. माझी मुलगी जी आहे ती आता तिसरीला आहे आणि मुलगा जो आहे तो डिसेंबर महिन्यात 2 वर्षाचा होईल बघा, असं आहे. आणि मिस्टर जे आहे ते इथंच आहेत बँगलोरला जॉबला, त्यामुळे जे आहे ते आम्ही आता नुकतंच 3 ते 4 महिने झालेले आहेत आम्हाला बँगलोरमध्ये शिफ्ट होऊन. आम्ही पहिले पुण्यालाच राहत होतो आणि जॉबमुळे जे आहे ते आम्हाला इकडे शिफ्ट व्हावं लागलं. अशी जी आहे ती माझी छोटीशी जी आहे ती फॅमिली आहे. आणि इथं बँगलोरमध्ये जे आहे ते आम्ही चौघजणच राहतो, मी, माझे मिस्टर आणि माझे 2 मुलं. आणि सासू-सासरे जे आहेत ते माझे संभाजीनगरलाच असतात. त्यामुळे जे आहे ते आम्ही चौघजणच सध्या माझ्या फॅमिलीमध्ये इथं राहतो. आणि माझं Love marriage झालेलं आहे की अरेंज मॅरेज, तर असं म्हणायला हरकत नाही की लव्ह विथ अरेंज असं जे आहे ते आमचं लग्न झालेलं आहे. कारण की नात्यामध्येच आहे. हे जे आहे ते माझ्या आत्यांचा मुलगा आहे आणि मी त्यांच्या मामाची मुलगी, <laughs> त्यामुळे जे आहे ते आमचं असं लग्न झालेलं आहे. लव्ह विथ अरेंज मॅरेज असं म्हटलं तरी चालेल. तर अशी जी आहे ती माझी थोडीशी जी आहे ती मी ओळख तुम्हाला सध्या सांगितलेली आहे. आणि असेच मी जे आहे ते रोज छान छान जे आहे ते माझे मिनी व्लॉग बनवत असते. कधी कुठं बाहेर फिरायला वगैरे गेले, समजा काही रेसिपी वगैरे असल्या, असे जे काय आहे ते मी व्हिडिओ तुमच्यासोबत जे आहे ते शेअर करणार आहे. आणि प्लीज माझ्या व्हिडिओला जे आहे ते लाईक करत जा, व्हिडिओ आवडल्यावरती कमेंट करायला विसरत जाऊ नका प्लीज. तुम्ही जर एखादी कमेंट केली मला छान, तर खरंच मला खूप छान वाटतं, माझ्या चेहऱ्यावर जे आहे ते छान असे स्माईल येते. आणि प्लीज मला तुमचा सपोर्ट पाहिजे, प्लीज मला सपोर्ट करा, कारण की तुमच्या सपोर्टशिवाय मी तर पुढे जाऊ शकणार नाही. तर प्लीज मला जे आहे ते सपोर्ट करा फ्रेंड्स प्लीज. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत जा आणि मला कमेंट करून कळवा की तुम्ही हा जो माझा व्हिडिओ आहे कुठून बघतायत, आपल्या महाराष्ट्रामधून. सध्या तर मी आता बँगलोरला राहते, म्हणजे मला पण कळणार की आपल्या महाराष्ट्रामधून जे आहे ते बँगलोरमधले व्हिडिओ कोण कोण आणि कुठून बघताय, तर म्हणजे मला पण जे आहे ते छान वाटेल की चला बाबा आपले व्हिडिओ म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये जे आहे ते मराठीमध्ये कोणतरी जे असं बघतंय नाही का. त्यामुळे जे आहे ते ह्याच उद्देशाने जे आहे ते मी असे छान छान माझे व्लॉग वगैरे जे आहे ते बनवत असते. तर आता ना आम्ही थोडंसं टेरेसवरती आलेले होते. छान असं बँगलोरमधलं वातावरण आहे बघा. मस्त आहे वातावरण, छान वाटतंय. आणि असंच जे आहे ते छान छान माझे रोज व्हिडिओ बघत जा. आणि काय वाटतंय तुम्हाला माझ्याबद्दल, माझ्या व्हिडिओबद्दल, तर प्लीज मला तुमच्या कमेंट्स ज्या आहेत त्या नक्की वाचायला आवडणार आहे. तर फ्रेंड्स चला भेटू असेच एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि हां, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. बाय.